बाळा, तुझं नाव काय रे?
उर्वी.
आणि उर्वी, तर आता ही उर्वी चार वर्षाची आहे मित्रांनो. आणि ही उर्वी कितीचा टेबल म्हणते बाळा तू?
टूचा.
टूचा टेबल नक्की म्हणते? चल, म्हणून दाखव मग.
टू वन जा टू, टू टू जा फोर, टू थ्री जा सिक्स, टू फोर जा एट, टू फाय जा टेन, टू सिक्स जा ट्वेल्व, टू सेवन जा फोर्टीन, टू एट जा सिक्स्टीन, टू नाईन जा एटीन, टू टेन जा ट्वेंटी.
फोर्टीन. तुला काय व्हायचं मोठं झाल्यानंतर?
Army girl.
Army girl व्हायची, बापरे. आणि हे ना, तुला टेबल कोण शिकवलं बाळा?
माझ्या पप्पानी.
पप्पानी शिकवलं. आणि तू क्लासला जाते का नाही शाळेमध्ये? किती वाजता जाते सकाळी शाळेमध्ये?
नऊ वाजता.
नऊ वाजता. आणि म्हणजे येते कधी घरी?
बार अं, एक वाजता.
टीचरचं नाव काय तुझ्या?
टीचरचं नाव नाही माहीत.
नाही माहीत. हा, आणि तू कोणत्या क्लासला आहे? एल के जी ला आहे का यू के जी ला आहे तू?
एल के जीला.
एल के जी ला आहे. कोणत्या शाळेला?
Om Sai English medium school.
Om Sai English medium school. तुला मराठी बोलता येते का? लिहिता येते का? अ पासून न्य पर्यंत येतात का? बाराखडी येतात?
हां.
चालेल चालेल, ठीक आहे. आणि तुला काय खे- खेळायला काय आवडतं बाळा?
मला लपाछुपी.
हं? लपाछपी, अरे बापरे. आणि हे तुझी मैत्रिणीचं नाव सांग बरे का?
अ, सई.
सई, वा, व्हेरी गुड. आणि तुझं नाव काय? उर्वी म्हटली ना? चल, thank you they.